मग तुमच्याकडे येतो डायरेक्ट.
कसं जायचं काय म्हणून
हं, हं. हं.
आपलं
आज आमच्या सांगवी गावामध्ये नदीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि हे पाऊस आता थांबायचं काय नाव घेत नाही. पाणी जास्त आल्यामुळं गावात पण शिरायची शक्यता आहे. याच्या अगोदर दोन हजारला आलता इतकं पाणी, त्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदाच बघतोय की गावात पाणी आलं आणि त्या पाण्यामुळं पुरामुळं पिकाचं भयानक नुकसान झालं. आता पिकात तर काही राहिलंच नाही, अक्षरशः माती बी खरडून गेली वावरात. शंभर टक्के नुकसान आहे. आणि या याच्यावर शेतक शेतकऱ्यासाठी सरकारनं हेक्टरी पन्नास हजार रुपये म- मदत द्यायला जाहीर करायला पाहिजे.
मी ज्ञानेश्वर मार पाणी किती आलेलं आहे आणि जसं पाणी पडाले तसं तसं वाढाले स्पीडनं. आमच्या गावात पाणी शिरायची शक्यता आहे. आणि त्यातल्या त्यात आज आपल्या शेतकऱ्यावर एवढं सरकार नुसतं हे करायले, सात आठ हजार रुपये द्यायले. आमचं म्हणणं आहे बा कमीत कमी निदान चाळीस हजार रुपये हेक्टरी द्यायला पाहिजेत. आणि त्यातल्या त्यात मातीसुद्धा जमिनीतली खरडून गेली आणि तीन वर्ष झालं असंच व्हायले पाणी. आणि दोन हजार दोन मध्ये पाणी आलं आमच्या गावात या बारला, आता वाटायला ते कोट आता पाणी तोडते वाटाले. आणि त्या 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 बघा शेतकऱ्याचं तर खताचे भाव दोन हजार दोन मध्ये एवढंच मागणी आहे की बुवा आता ओला दुष्काळ जाहीर करावं आणि शेतकऱ्याचं पूर्ण काय ते कर्जमाफी काय ते ह्याच्या बघा.
नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण संबंध नांदेड जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून मुसळधार पावसाचं थैमान माजलेलं आहे आणि या पावसा या पावसामुळे तर नांदेड जिल्ह्यातील सर्व नदी नाले पूर्ण एकत्रीकरण झालेले आहे. त्यांचं एवढं भयानक पुराचं प्रमाण वाढलेलं आहे की आता प्रत्येक गावामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. बरेच लोक गावातून चांगल्या एक म्हणजे समाज मंदिरावर किंवा मंदिरावर जाऊन बसण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहेत आणि शासनाचे पण प्रयत्न चालू आहेत. आणि आमच्या या सांगवी खुर्द गावामध्ये दोन्ही साईडनं नद्या असल्यामुळे या गावामध्ये आतापर्यंत दोन हजार दोनमध्ये पाणी आलं होतं असंच, आणि त्याच्यापेक्षाही भयानक पूर पूर परिस्थिती आता या सांगवी गावामध्ये निर्माण झालेली आहे. आणि आमच्या सांगवी या गावामध्ये दोन्हीही चारही बाजूनी, गावाच्या चारही बाजूनी पाण्याचा वेढा पडलेला आहे. कोण्याही क्षणी गावामध्ये पाणी पूर्णतः शिरण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही साईडनं आता गावामध्ये बरेच चार चार घरं, पाच पाच घरं जवळपास साईडनं शिरलेले आहेत पाणी त्या घरामध्ये. त्यांचं आम्ही स्थलांतर केलेलं आहे. आणि शासनाला आमची एवढीच विनंती आहे की या सांगवी नगरीमधील, सांगवी गावामधील सर्व शेती जमीन पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे, पूर्णतः नष्ट झालेली आहे, कोणतंही पीक राहिलेलं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना आता काय खावं आणि काय जगावं, याच्यामधून काय करावं, मुलाचं शिक्षण कसं करावं याचा प्रश्न पडलेला आहे. आणि शासनाला माझी एवढी विनंती आहे की शासनानं या शेतकऱ्यांसाठी नाहीतर पूर्ण महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी काहीतरी भरघोस मदत देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि मी सर्व आपल्या नांदेड जिल्ह्यातील जनतेना आवाहन करतो की पाण्याचा ओह भयानक चालू असल्यामुळे कोणीही पाण्या पाण्यामधून जाण्याचा, ये जा करण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपल्याच माता भगिनी, आपलेच भाऊ, आपलेच शेतकरी बरेचसे वाहून गेलेले आहेत, बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलेले आहेत. कृपया आपण सर्व शेतकरी बंधूंनी ते आपली जनावरं सुरक्षित स्थळी नेऊन त्यांना स्थलांतर करावं. आणि सर्व मी गावातील सर्व आमच्या सांगवी गावातील सर्व नागरिकांना सुद्धा विनंती करतो की आपण कोणीही पाण्याच्या जवळ जाऊ नये किंवा पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण याच्यामधून मानवहानी होऊ शकते. त्यासाठी मी सर्वांना एक आवाहन करतो की आपण या सर्व नियमांचं पालन करून महाराष्ट्र सरकारना विनंती करतो की या चाळीस ते पन्नास हजार रुपये अशी हेक्टरी भरघोस मदत देऊन शेतकऱ्यांना पूर्णतः दिलासा तर मिळणार नाही, पण यामधून घर त्यांचं चालेल आणि काहीतरी त्यांच्यामधून त्यांना मदत होईल, एवढी विनंती करतो आणि थांबतो.